नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे. मित्रांनो, गाडी ही बारा जून दोन हजार पंचवीस म्हणजेच येत्या गुरुवारी येणार आहे. जर कोणालाही राजस्थानी बोकड घ्यायचे असतील तर आत्ताच बुकिंग सुरू करा. कारण मित्रांनो, मी आता बुकिंग याच्यासाठी म्हणतोय की मागील दोन तीन आठवड्यापासून आपल्याकडे बुकिंगवरती खूप जोरात आपण बच्चे देत आहे. सगळ्यांनाच बच्चे वगैरे मित्रांनो आपण बुकिंगवरती देत आहोत. तर यावेळेस देखील जवळपास एकशे साठ नगांची बुकिंग, एकशे पंचावन्न ते साठ नगांची बुकिंग ही आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. जे आपले कस्टमर आहेत, ज्यांना शेळ्या घ्यायच्या आहेत, बच्चे घ्यायचे आहेत, त्यांनी आपल्याला टोकन काही ना काही, कोणी पाच हजार, कोणी नऊ हजार, कोणी तीन हजार अशा ह्या पद्धतीत मित्रांनो आपल्यापर्यंत लोकांनी टोकन हे पोहोचवलेलं आहे. या आठवडी देखील मित्रांनो जवळपास पाच लोकांच्या ऑर्डरी आहेत. पाचपैकी तीन ऑर्डरी ज्या मागच्या हप्त्याच्या पेंडिंग होत्या, कारण की तुम्हाला जसं आपला व्हिडिओ मी दाखवला त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की फक्त चाळीस बच्चे आले होते. तर मागच्या वेळेस सहा ऑर्डर होत्या, सहापैकी फक्त दोन लोकांना आपण माल दिलेला आहे. त्याच्यामध्ये दोघी पण जळगाव जिल्ह्यातले होते, जवळचे होते, म्हणून आपण त्यांना बोलून तो माल दिलेला होता. आता उर्वरित त्याच्यापैकी चार उरल्या, चारपैकी आपण एका जणांचं पेमेंट त्यांना वापस केलं होतं. मग बाकी तीन जण म्हणले की आम्हाला पुढच्या आठवड्याला करून द्या. तर आता त्या ह्या वेळेस त्या तिघांना मित्रांनो आपण माल द्यायचा आहे. अजून दोन ऑर्डर नवीन आलेल्या आहेत. तर किती माल येतो काय येतो हे आपल्याला बुधवारच्या दिवशी उद्या कळणार आहे. त्याच्यामुळे जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल या आठवड्यासाठी किंवा पुढच्या आठवड्यासाठी तर लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. जर काही कारणास्तव जर माझा नंबर लागला नाही तर थोड्या वेळात परत ट्राय करा, कारण की मित्रांनो बऱ्याचदा शूटिंगमध्ये असतो, त्याच्यामुळे मोबाईल वगैरे मी फ्लाईट मोडवर टाकलेला असतो. त्याच्यामुळे किंवा जर समजा एखाद्या वेळेस कॉल उचलला नाही तर कृपया करून परत परत कॉल करू नये, काही कामात असणार म्हणून फोन उचलला गेला नसेल. पण तुम्हाला शंभर टक्के कॉल बॅक आपला होतो म्हणजे होतो. जर आपल्याला मिस कॉल जरी दिसलं तरी आपण कॉल बॅक करतो. तर त्यासाठी सांगणं आहे, जर फोन नाही लागला तर परत परत कॉल करू नये. आणि जर कोणाची ऑर्डर असेल तर ऑर्डर तुम्ही लावू शकता. आपल्याकडे मित्रांनो जवळपास दोन महिन्यापासून तर पाच महिन्यापर्यंतचे बोकड असतात. वजन जर बघायला गेलं तर आठ दहा किलोपासून तर आपल्याकडे अठरा वीस किलोपर्यंतचे बोकड असतात. आणि किमतीचा जर विचार करायला म्हटलं तर साडेचारपासून तर साडेसातपर्यंतच्या किमती तुम्हाला बघायला भेटतील. साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात या दरम्यान तुम्हाला किमती वगैरे बघायला भेटतील. आता ज्यावेळेस गुरुवारी गाडी आली होती आपण हे बच्चे अठ्ठेचाळीसशे प्रमाणे दिले होते. त्याच्यानंतर एका जणाला कोटाचे बोकड दहा ते आपण त्यांना दिले होते पाच हजारप्रमाणे. मित्रांनो, आता हे दादा राजूदादा महाजन आहेत, हे राहायला मुंबईला आहे, पण यांचा फार्म आंबा पिंपरी अंमळनेर तालुका जळगाव जिल्ह्यामध्ये. या दादांना आपण अठ्ठेचाळीसशे प्रमाणे हे बोकड दिले होते. आता हे मागचा व्हिडिओ, बरेच जण मला सांगतात की आम्हाला चालूचा व्हिडिओ दाखवा. मित्रांनो, चालूचा मालचा व्हिडिओ पाठवता येत नाही, कारण की बाजार रात्री दोन तीन वाजेपासून भरत असतो, तर सकाळी बारा वाजेपर्यंत बाजार आवरला जातो. आणि एवढे बच्चे खरेदी करणे त्याच्यासाठी तिकडे शूटिंगला वेळ नसतो, खरेदीला वेगळे माणसं असतात, त्याच्यामुळे तिकडे शूटिंगला थोडा टाईम नसतो.
म्हणून जो तुम्हाला माल दाखवला जातो हा तुम्हाला मागचा व्हिडिओचा माल दाखवला जात असतो, येणारा माल दाखवला जात नाही. येणारा माल ही याच याच्यामध्ये असतो ॲव्हरेजमध्ये. जे तुम्हाला किलो बोललो, महिने बोललो, वजन बोललो, सगळं तुम्हाला त्या रेटमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. म्हणून बरेच जण म्हणतात की येणारा मालचा व्हिडिओ, पण येणारा मालचा व्हिडिओ नसतो. अशीच क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटते किंवा याच्यापेक्षा भारी, याच्यापेक्षा हलकी. तुम्हाला बोललो ना दोन महिन्यापासून तर आपल्यापाशी पाच महिन्यापर्यंतचे बोकड तुम्हाला घ्यायला भेटतील. आणि दुसरी गोष्ट असं, माल प्रत्येक वेळी वेगवेगळा येत असतो, पण अशीच क्वालिटी असते. जात हीच राहील, शिरोही, गुजरी, अजमेरी, कोटा. भरपूर जण कोटाची ऑर्डर देत असतात, पण कोटा मित्रांनो महाग जाते. पाहिजे तसा माल बाजारात येत नाही आणि आला तर खरेदीला आपल्याला परवडत नाही, कारण की विक्रीला जे घेणार आहेत हे शिरोही, गुजरी, अजमेरी आणि कोटा सारख्या ज्याच्यामध्ये खरेदी करायला बघतात, पण कोटाचा रेट थोडा वेगळा असतो, सगळ्यांना सांगणं आहे. आता ह्यावेळेस देखील आपल्याला जे पुण्याचे एक महिन्या अगोदर माल घेऊन गेले आपल्यापासून पंचवीस लाख पुण्यावाले घेऊन गेले मित्रांनो, एक महिन्यानंतर परत त्यांची आपल्याला पन्नास नगाची ऑर्डर आहे, ते देखील तुम्हाला उद्या बघायला, आपल्या गुरुवारी बघायला भेटणार आहेत. जर जास्त माल आला बाजारामध्ये, आपली जर जास्तची खरेदी झाली तर तुम्हाला शंभर टक्के ते देखील बघायला भेटतील पुण्यावाले. कारण की मित्रांनो हा देखील ईदनंतरचा पहिलाच बाजार आहे, म्हणजे याला बाशी बाजार म्हटला जातो. तर सांगता येत नाही बरेच व्यापारी माल आणता का नाही आणता, कारण की आजचा धुळ्याचा जो बाजार पाहिला मी मंगळवारचा, खूप कमी असा बाजार भरलेला होता बकरी ईद नंतरचा. तर त्याच्यामुळे सांगतो उद्या तिकडे बुधवारचा बाजार असतो, कसा माल आलेला आहे काय आलेला आहे आणि ते तुम्हाला बुधवारी कळणार आहे. ज्यांच्या पण ऑर्डरी मला आलेल्या आहेत त्यांना बुधवारी माझा कॉल जाणार आहे. पण मी जेवढ्या मागच्या ऑर्डर तीन पेंडिंग आहेत सगळ्यात अगोदर त्यांना माल द्यायचा प्रयत्न करणार आहे. नंतरच्या दोन ऑर्डरींचा मग मी नंतर विचार करणार आहे. तुमच्या जर ऑर्डरी असतील तर तुम्ही आता देखील ऑर्डर बुक करू शकता. आत्ता जर ऑर्डर बुक केली तर तुम्हाला ह्या आठवड्यात नाही झालं तर पुढच्या आठवड्यात शंभर टक्के माल आपण पुरवून देऊ. तर याच्यासाठी मित्रांनो अगोदर कसं होतं, बरेच जण ऑर्डर देऊन द्यायची आणि खरेदीसाठी येत नव्हती, त्याच्यामुळे आपण ही नवीन आता हे केलेलं आहे, ऑर्डरनुसार टोकननुसार आपण माल देऊ असं. तर लवकरात लवकर खरेदीसाठी आत्ताच संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉल करा, तुम्हाला माल घ्यायला भेटेल. खात्रीशीर एकदम विश्वासू माल तुम्हाला आपल्याकडे घ्यायला भेटणार आहे.